या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Satara जिल्ह्यातील फलटणमध्ये एका महिला डॉक्टरने शुक्रवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी आपल्या तळहातावर पेनने सुसाईड नोट लिहिली होती. यात त्यांनी आत्महत्येचं कारण नमूद केलं होतं. फलटण पोलीस ठाण्याचे PSI Gopal बदाने आणि प्रशांत बनकर हे आपल्या मृत्यूस कारणीभूत असल्याचा आरोप केला आहे. या घटनेनंतर दोन्ही आरोपी फरार झाले. मागील 24 तासांपासून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. आता अखेर पोलिसांनी पहिली अटक केली आहे. पोलिसांनी प्रशांत बनकरला अटक केली. आरोपींच्या शोधासाठी 4 पोलीस पथकं रवाना झाली होती. आरोपींचा सर्वत्र शोध घेतला जात होता. त्यानंतर पोलिसांनी प्रशांत बनकरला अटक केली. त्याला पुण्यातून बेड्या ठोकल्याची माहिती समोर आली. प्रशांत बनकर याने मानसिक आणि शारीरिक त्रास दिल्याचा आरोप महिला डॉक्टरने केला होता. यानंतर अखेर 24 तासांनी पोलिसांनी आरोपीला अटक केली. या प्रकरणातील मुख्य आरोपी PSI Gopal बदाने अजूनही फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित महिला डॉक्टर जिथे भाड्याच्या घरात राहत होती त्या घराचा मालक प्रशांत बनकर होता. मागील काही दिवसांत त्यांनी महिला डॉक्टरचा मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा आरोप आहे. मिळालेल्या माहितीनुसार फलटणमध्ये महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याची माहिती समोर आल्यापासून प्रशांत बनकर फरार झाला होता. तो थेट पुण्यात आला होता. इथे तो एका मित्राच्या फार्म हाऊसवर लपून बसला. मागील काही तासांपासून तो इथेच मुक्कामी होता. मात्र पोलिसांना याबाबत गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी पहाटे 4 वाजता संबंधित फार्म हाऊसवर छापेमारी केली. यावेळी तिथे प्रशांत बनकर पोलिसांना आढळला. ग्रामीण पोलिसांनी तातडीने त्याला अटक केली. याच्या अटकेनंतर या प्रकरणातील आणखी काही धागेदोरे समोर येतात का हे आता पाहणं महत्त्वाचं असेल. PSI बदाने यांनी माझ्यावर 4 वेळा अत्याचार केला, तर प्रशांत बनकरने आपल्याला मानसिक आणि शारीरिक त्रास दिल्याचं तिने हातावर लिहिलेल्या नोटमध्ये म्हटलं आहे. हा सगळा प्रकार समोर आल्यानंतर आरोपी गोपाल बदाने आणि प्रशांत बनकर हे दोघेही फरार झाले होते. आज पहाटे Satara ग्रामीण पोलिसांनी बनकरला पुण्यातील फार्म हाऊसवरून अटक केली. त्याच्या अटकेनंतर या प्रकरणातील आणखी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणातील मुख्य आरोपी गोपाल बदाने याचे अनेक कांड समोर येत आहेत. त्याने केवळ महिला डॉक्टरच नव्हे तर इतर महिलांना देखील त्रास दिल्याचं समोर आलं. तो अनेकदा महिलांचा छेड काढायचा, त्यांना डोळा मारायचा अशी धक्कादायक माहिती समोर आली. फलटण उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांकडून बदाने याच्याविषयी अनेक तक्रारी केल्या गेल्या आहेत. काही महिलांनी थेट माध्यमांसमोर येऊन सांगितले की बदने हा महिलांची छेड काढायचा, डोळा मारायचा आणि तक्रार केली तर उलट पैसे मागायचा. एका महिलेने आरोप केला की तिच्या भाचीने तक्रार द्यायला गेल्यावर बदनेने तिच्यावर नवऱ्यासमोर तिला डोळा मारला आणि 5,000 रुपये मागितले. पैसे दिले नाहीत म्हणून त्याने तक्रारीचं दार बंद केलं. या महिला साक्षीमुळे प्रकरण आणखी गंभीर वळण घेत आहे. बदानेचं महिलांशी असलेला वर्तनाचा हा इतिहास आता उघडकीस येत असून पोलीस विभागावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार फलटणमधील महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याची माहिती समोर आल्यापासून प्रशांत बनकर फरार झाला होता. तो थेट पुण्यात आला. इथं तो एका मित्राच्या फार्म हाऊसवर लपून बसला होता. मागील काही तासांपासून तो इथेच मुक्कामी असल्याचं पोलिसांना लक्षात आलं.